डोंबिवली पूर्वेकडील एम आय डी सी भागातील इंटेक्स ट्रान्सपोर्टेशन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतील दहा हिंदू कामगारांना कंपनीने कुठलीही आगाव नोटीस न देता तडकाफडकी कामावरून काढून टाकले होते कंपनीतील एच आर हैमद यांनी हिंदू कामगारांना जाणून बुजून कामावर काढले असे कामगारांचे म्हणणे आहे शुल्लक कारण पुढे करून कामगारांना काढून टाकल्याने कामगार भारतीय जनता पार्टी कल्याण ग्रामीण मंडळ युवा मोर्चा अध्यक्ष श्याम गौड यांच्याकडे न्याय मिळवण्यासाठी गेले होते बुधवार पाच तारखेला भाजप कल्याण जिल्हा अध्यक्ष नंदू परब माजी नगरसेवक मंदार टावरे कामगारांसह कंपनीने जाब विचारण्यासाठी गेले कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलणे झाल्यानंतर त्या दहा कामगारांना कामावर घेण्यात आले न्याय मिळाल्याबद्दल कामगारांनी भाजपाचे आभार मानले आहेत माझं नाव रघुलक्ष्मण शेलके मला इकडे कामाचा थो थोडा असं प्रॉब्लेम झालेला मी दादांकडे गेलो दादांनी मला न्याय मिळवून दिलाय मला आता जरा चांगलं वाटतंय कामावर आता सगळ्या पोरांना घेतलंय परत नंदू आदा श्यामदा मंदर दादा या सगळ्यांचं अभिनंदन करतो लो या लोकांनी आम्हाला न्याय दिला मी श्याम गौड भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा कल्याण ग्रामीण अध्यक्ष आहे आता मागच्या मागच्या दिवसापूर्वी दिवसापूर्वी जे कामगार आहेत युवा वर्ग आहे मोठ्या प्रमाणात सत्तर कामगार लोक आहेत इथे त्यापैकी अचानक काही नोटिफिकेशन न देता नऊ लोकांना काढण्यात आला त्यात जो यांचा एच आर आहे अहमद अन्सारी म्हणून हा जाणून बुडून मुद्दा म्हणून फक्त हिंदू मुलांना टार्गेट करत होता त्याच्या विरोधात अर्ज दिलाय आणि ह्या आपल्या एमआयडीसी भागातल्या अशा बऱ्याच कंपन्या आहेत जिथे असे पूरक काम करतायत आणि स्पेशली जर का जाणून म्हणून हिंदू मुलांवरतीच टार्गेट करून आरोप लावून किंवा अशा अन्यायकारक घट घटना होत असते तिथे तिथे युवा मोर्चा कार्य करणार आहे आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात डोंबिवली कल्याण ग्रामीणची ही जी पूर्ण संघटना आहे युवा मोर्चाची ही सदैव कार्यरत आहेत आता आज आमचे जिल्हा अध्यक्ष नंदू दादा तसेच मंदार टावरेजी आमचे भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक हे सगळे आले होते आम्ही सगळ्यांनी आता कंपनीत वरिष्ठांशी चर्चा केली आजच्या आज, आज त्यांना सगळ्यांना जेवढ्या लोकांना काढलेला नऊ ते दहा लोकांना त्यांना परत कामावरती घेतले गेलेलं आहे मी पक्षाला तसेच वरिष्ठांना माझ्या धन्यवाद देऊ इच्छितो की या सगळ्या पोरणसाठी युवकांसाठी आलेत आणि आजच्या आज सगळ्यांना कामावरती घेतलेल्या आहे तरी ह्या पुढेही कुठेही जर कल्याण डोंबिवलीमध्ये एम आय डी सी भाग असेल कुठेही जर हिंदू युवकांवरती जर अत्याचार अन्याय होत असेल भारतीय जनता युवा मोर्चा नेहमी त्यांच्या पाठीशी उभी राहील आणि अन्यायाला नेहमी वाचा फोडण्याचं काम करणार आम्ही आता जे कंपनीचे लिगल डिपार्टमेंटचे जे हेड आहेत शिंदेसाहेब त्यांची माझं बोलणं शिंदे साहेब म्हणून त्यांचं माझ्याशी बोलणं झालं त्यांना इथली जी ऍक्च्युअल परिस्थिती काय ते समजून सांगितली ते जे दोन आहेत परवेज आणि जो अन्सारी आहे हा कसा ते हिंदूच्या मुलांना टार्गेट करतो हे सगळ्यांना सांगितलेलं मी आणि त्यांना पटवून दिलं की बाबा छोटी मोठी कामावरती चुका होतात तर त्यात सांभाळून घेतलं पाहिजे त्यामधले सात जणांना आता ते घेणार आहेत तिकांचं लायसन नाही आहे त्यांना नंतर घेणार आहेत असं ठरलं गेलंय की ते दहा पाच सात दिवसात घेतले त्यांचा आल्याच्या नंतर घेणार आहेत त्यामुळे त्यांना संपूर्ण परिस्थिती समजून सांगितली काय विषय आहे कशामुळे इथे टार्गेट केलं जातं म्हणजे कोण टार्गेट करतो तर परवेज यांनी तो अन्सारी हे इथल्या हिंदू मुलांना टार्गेट कसं करतात त्यांना काढून आपल्या कशी घुसतात ही पूर्ण जी वस्तुस्थिती आहे तिला समजून सांगितली आणि त्याप्रमाणे ते शिंदे साहेबांनी ऐकलं आणि सात जणांना घेतलं उरलेल्या तिघा जणांना जे लायसन्स झाले नंतर देणार देणार भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे काय मराठी मुलं होती त्यांना काम काम करण्यासाठी जो न्याय मिळाला तो मिळून मराठी म्हणण्यापेक्षा हिंदू मुलांना घेतो सर्व स्थानिक हे जे दुकाल्याण डुंगली वगैरे काम करणारे आहेत आमचं असं म्हणणं नाही की बाकी त्यांनी येऊ नये पण यावं काम करावं पण आमच्या इतक्या लोकांना आमच्या इतक्या इतक्या जे काम करतायत मेहनत करून करतात पैसे कमवत आहेत त्यांना त्रास देऊ नये काम करा पण आमच्या लोकांना त्रास देता की दिला कामा नाही डोंबुरीतली सगळे जे हिंदू किंवा मराठी किंवा हिंदू कोणी असतील ह्यांना प्रत्येकानं इथे न्याय मिळाला पाहिजे छोट्या छोट्या काढून टाकून जर तुम्ही दुसरी माणसं भरत बाहेर माणसं भराचा भरत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही आणि आज ह्या त्याप्रमाणे आज मंदारजी असतील किंवा श्याम असेल आम्ही श्यामला मी श्यामचं आणि मंदाजींचं मी अभिनंदन करतो तर त्यांनी हा विषय खरा उघडकी सांगला त्यांना जेव्हा कळलं तेव्हा त्यांनी मला सांगितलं आणि मला इथे बोलू स्वतः खरंच अभिनंदन हे त्यांचं दोघांचं केलं पाहिजे श्यामचं आणि आपले मंदाजीचे आवजे नगरसेवक आहेत त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे तर त्या दोघांमुळे ह्या सगळ्या आज पंचवीस कामगारांना न्याय मिळाला इथे सर्व परप्रांतीचा विषय नाही आहे इथे सर्व हिंदूंचा विषय आहे आणि सगळे जणांना टार्गेट केलं जात होतं परप्रांती म्हणून टार्गेट केलं जात नव्हतं ते हिंदू म्हणून टार्गेट केलं जात होत